नमस्कार मित्रांनो मनीषा स्टॉक चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे मित्रांनो मध्ये काही कारणास्तव माझ्या वाचनामध्ये जरा खंड पडला होता परंतु आता मात्र कसलाही विलंब न करता मी पुन्हा एकदा जोमाने वाचन चालू करते आणि यावेळीसुद्धा तुम्ही सर्वजण मला नक्कीच सपोर्ट कराल याची मला खात्री आहे चला तर मग मित्रांनो आजपासून आपण मला आवडलेला एक नवीन कथासंग्रह चालू करूयात दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या या कथासंग्रहात आपण सुखदुःखाचा शोध घेणाऱ्या काही लघुकथा ऐकणार आहोत तर मग ऐकूयात लघुकथा क्रमांक एक हार मी जगदीश महाजन मी रिटायर्ड क्लास वन ऑफिसर आहे ही आमची पहिलीच फॉरेन टूर आहे बँकॉकच्या हॉटेलमध्ये मी सगळ्या ग्रुपला माझी ओळख करून दिली साहेबांनी त्यांची अपुरी ओळख आपल्याला करून दिली आहे आमचा ग्रुप लीडर सर्वांना सांगू लागला तुम्हाला कल्पना नसेल पण साहेबांचे आपल्या मुख्यमंत्र्यांशी खूप जवळचे संबंध आहेत आमदार खासदारांसोबत तर त्यांची रोजची बैठक असते सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या मी मनातून खुश झालो पण मी तसं चेहऱ्यावर दाखवलं नाही हळूहळू सगळे आपला परिचय करून देऊ लागले बऱ्याच जणांची ही पहिलीच विदेशवारी होती तर काही जणांची दुसरी किंवा तिसरी सर्वात शेवटी एक साधारण कपड कपडे घातलेला एक माणूस उभा राहिला त्याच्या कपड्यांमुळे म्हणा किंवा सगळ्यांना जेवणाचे वेद लागले होते त्यामुळे म्हणा कुणी त्याला गांभीर्यानं घेण्याच्या मूडमध्ये नव्हतंच मी सदानंद पाठक आणि ही माझी पत्नी मीनाक्षी पाठक मी एका शैक्षणिक संस्थेत क्लार्क म्हणून काम करतो आमची ही नववी फॉरेन टूर आहे ह्या हॉलमध्ये एकदम शांतता पसरली मला तर आश्चर्याचा धक्का बसला आतापर्यंत आम्ही भूतान श्रीलंका सिंगापूर मलेशिया व्हिएतनाम इंडोनेशिया हाँगकाँग जपान या देशात जाऊन आलो आहे पुढील वर्षी युरोप टूर जायचा विचार करतोय अजूनही लोक धक्क्यातून बाहेर आले नव्हते एका मामुली कारकुंड्याना इतक्या फॉरेन टूर्स कराव्यात हे कुणाच्या पचनी पडत नव्हतं पाठक तुम्ही एकटे गेले होतात की सहकुटुंब मी विचारलं सहपत्नीक गेलो होतो तसं मुलांनाही तीन चार देशात घेऊन गेलो आहे पण त्यांच्या शिक्षण आणि करिअरमुळे आपल्या देशात नेता आला नाही पाठक शै शे, शैक्षणिक संस्थेत चांगला हात मारलेला दिसतोय तुम्ही मी म्हणालो तसा तिथे एकच हशा पिकला पण पाठक गंभीर होता तो हसला नाही की लाजला नाही अहो साहेब जवळजवळ सगळ्या शैक्षणिक संस्था राजकारण्यांच्या हातात असतात एक मामूली कारकून काय हात मारणार आहे हेही खरंच होतं सगळे शांत झाले आम्हा दोघांनाही प्रवास आणि पर्यटनाची आवड पाठक पुढे बोलू लागला जगप्रवास हे आमचं ध्येय होतं पण कमाई तर तेवढी नव्हती बचत हा एकमेव एक मार्ग होता तो आम्ही अवलंबला तेवढ्यात जेवण तयार झाल्याची बातमी ऐकून एक माणूस आला सगळे उठले पण मी पाठकला सोडणार नव्हतोच मी त्याला म्हणालो पाठक तुमच्याशी सविस्तर बोलायचं आहे जेवण झाल्यावर या ना साहेब रूममध्ये या आपण छान गप्पा मारो ते सगळे जेवायला गेले मी मात्र रूमकडे पळालो दोन पेक मारल्याशिवाय मला झोप आली नसती जेवण झाल्यानंतर मी सवला घेऊन पाठकाच्या रूममध्ये गेलो पाठक मला उत्सुकता आहे की हे सगळं तुम्ही कसं जमावलं इतक्या फॉरेन टूर्स त्याही कमी पगारात खूपच आश्चर्याची गोष्ट आहे मी विचारला सर विशेष काही नाही आम्ही आमची लाईफस्टाईल जरा साधी ठेवली फालतू खर्च करायचा नाही हे ठरवून टाकलं आमच्याकडे आजही टी व्ही अँड्रॉइड मोबाईल होम थिएटर असं काहीही नाही टू व्हीलर आता मुलानं घेतली तीही अगदीच गरज होती म्हणून मी माझ्या बायकोना आतापर्यंत सगळं आयुष्य सायकलवर काढलं बायको चांगली सुग्रण असल्याने कधी हॉटेलिंग केलं नाही हॉटेलचे सर्व पदार्थ ती घरीच करते याचा अर्थ तुम्ही आयुष्यात एन्जॉयमेंट काहीच केलं नाही अहो त्या वहिनी वहिनींनाही जीव आहे कधीतरी स्वयंपाकाचा कंटाळा त्यांनाही येतच असणार ना मी हसत म्हणालो पाठक हसला साहेब एन्जॉयमेंटचा अर्थ चमचमीत नॉनव्हेज खाणं दारू पिणं चारित्र्यहीन पात्रांच्या आणि सासूसुणांच्या कारस्थानांच्या सिरियल्स पाहणं हा असेल तर तो आम्हाला अमान्य आहे चांगली पुस्तकं वाचणं चांगलं संगीत ऐकणं निसर्गात फिरणं फुलांचं पक्ष्यांचं निरीक्षण करणं प्रवास करणं प्रवासात भेटणाऱ्या व्यक्तींशी संबंध जुळवणं त्यांच्या संस्कृतीचा अभ्यास करणं यातही एक पॉझिटिव्ह एन्जॉयमेंट आहे असं तुम्हाला नाही वाटत आता राहिला प्रश्न बायकोच्या स्वयंपाकाच्या कंटाळाचा तर तुम्हाला सांगतो साहेब आमच्या घरातला प्रत्येकजण उत्कृष्ट स्वयंपाकी आहे त्यामुळे आम्ही आलटून पालटून स्वयंपाक करतो स्त्री पुरुष समानता आमच्या घरात नेहमीच राहिली आहे बापरे एवढं काहीतरी वेगळंच प्रकरण आहे मी विषय बदलत म्हटलं बरं ते जाऊ द्या मूळ विषयाकडे घेऊ येऊया हां तर बचतीबरोबरच ॲडिशनल इन्कमसाठी मी दुकानांचे छोट्या फर्म्सचे अकाउंट्स लिहायला सुरुवात केली मिसेसनं पोस्टाची एजन्सी घेतली मुलं मोठी झाल्यानंतर मुलीनं शिकवण्या घ्यायला तर, तर मुलानं गॅरेजवर काम करायला सुरुवात केली कोणत्याही कामाची लाज बाळगायची नाही हे आम्ही मुलांच्या मनावर बिंबवलं होतं पण मग मुलांची शिक्षणं व्यवस्थित झाली का मुलं जात्याचं हुशार आणि सिन्सिअर होती स्कॉलरशिप मिळून त्यांनी शिक्षण पूर्ण केले मला फक्त परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी ती पैसे मागत आता काय करतात मुलं मुलगी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे तिनं एम एस केलं आहे अमेरिकेतून सध्या बंगळुरूला असते तिचा नवराही इंजिनियर आहे दोघांनी कंपनी सुरू केली मस्त चाललं आहे तिचं मुलगा नुकताच एम डी झाला आहे मेडिसिनमध्ये सध्या या हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस करतो आहे लवकरच स्वतःचं हॉस्पिटल उभं राहायचा विचार करतोय मी चाट पडलो मला माझी मुलं आठवली मुलीनं कॉलेजमध्ये अनेक लफडी केली होती लग्न अगोदरच ती प्रेग्नंट राहिली होती ते प्रकरण निपटताना माझ्या नाकीनंऊ आले होते प्रचंड हुंडा घेऊन देऊन मी तिचं लग्न दुसऱ्या मुलाशी लावून दिलं होतं पण तिथंही ती व्यवस्थित राहत नव्हती भांडणं करून माहेरी निघून येणं सुरूच होतं मुलानं तर नाकात दम आणला होता कॉलेजमध्ये असताना माऱ्या माऱ्या करणं मुलींची छेडखाणी काढणं गुटखा खाणं दारू पिणं एवढेच त्याचे उद्योग होते माझ्या ओळखीमुळे मी त्याच्या भानगडी निस्तरल्या होत्या कॉलेजमधून काढून मी त्याला बार काढून दिला आम्हाला न जुना जुमानता एका टुकार मुलीशी त्यानं लग्न केलं होतं तिच्याशीही त्याचं पटत नव्हतं दारू पिऊन तो तिला मारहाण करायचा घरात रोज घडणाऱ्या महाभारताला कंटाळूनच आम्ही बँकॉकच्या टूरला आलो होतो आमचा औषधाचाही खर्च नगण्य आहे पाठकच्या बायकोच्या बोलण्यामुळे माझी तंद्री भंगली सायकल चालवण्यामुळे किंवा कुठेही पायी जात असल्यामुळे आम्ही एकदम फिट आहोत लोक आम्हाला कंजूश म्हणतात पण याचे फायदे त्यांना दिसत नाहीत बघा औषधाची एक गोळी नाही लागली आम्हाला आजपर्यंत तोही खर्च आमचा वाचला मी माझ्या सुटलेल्या पोटाकडे पाहिलं व बायकोकडे पाहिलं आम्ही दोघांनीही वजन वजनाची शंभरी पार केली होती तुलनेत पाठक पती पत्नी चाळीशीतले वाटत होते पाठकची बायको तर अजूनही चवीची शेंग वाटत होती साहेब तुमच्याबद्दल सांगा ना काही पाठक बोलला आमचं ठीकच आहे औरंगाबादला या तिथं आमचा मोठा बंगला आहे दोन कोटीचा मुंबई पुणे नाशिक इथंही आमचे फ्लॅट्स आहेत गावी पाचशे एकर जमीन आहे मुलगा बिअरबार चालवतो मुलगी पुण्यात दिली मी थोडं मगरुरीनंच सांगितलं अरे वा छान आम्ही पण औरंगाबादमध्येच राहतो आमचं घर मात्र छोटंसं आहे पण साहेब तुम्ही एवढी सगळी प्रॉपर्टी फक्त पगारावर जमवली की काही साईड बिझनेसही आहे तुमचा मी जोरात हसलो उघड होतं की हे सगळं मी भ्रष्टाचार करून कमावलं होतं दोन तीनदा मी पकडलाही गेलो होतो पण मंत्र्यांच्या कृपेनं सही सलामत सुटलो होतो अहो पाठक समजून घ्या एका सरकारी खात्यातला मी वरिष्ठ अधिकारी सरकारी खात्यात काय चालतं हे तुम्हालाही माहीतच आहे मला म्हणून तर मला आश्चर्य वाटलं की साधारण नोकरी असूनही तुम्ही हे सर्व जमवलंच कसं साहेब तुम्ही पैसा कमावण्यात आयुष्य घालवलं मी आनंद मिळवण्यात अर्थात पैसा कमावण्यातही आनंद मिळतोस की पाठकनं जणू माझ्या थोबाडीतच मारली होती पण त्यानं माझी शान कुठं पाहिली होती घरी या एकदा पाठक पैसा काय काय घडवू शकतो हे समजेल तुम्हाला पाठक निर्मा हसला माझ्या बोलण्यातली घमेंट त्याला जाणवली असावी मग म्हणाला पैसेवाल्यांचे थाटच वेगळे असतात साहेब आमच्या झोपडीला तुमचे चरण स्पर्श होऊ द्या ते झाले की आम्हालाही तुमच्याकडे यायला बरं पडेल हरकत नाही येऊ आम्ही बरं आता रजा घेतो गुड नाईट आम्ही रूमवर परतलो पण मला झोप काही लागे ना कमी पैशातही अनेक गोष्टी करता येत येतात हे पाठकनं मला दाखवून दिलं होतं खरोखर पैशाच्या मागं लागून मी खरं आयुष्य जगलोच नव्हतं व्यसनांमुळे आणि शरीराकडे दुर्लक्ष केल्यामुळे माझं शरीर सगळ्या आजाराचं माहेरघर झालं होतं अतिवजन बीपी डायबेटीस खराब लिव्हर गुडघेदुखी स्पॉन्डिलायटिस निद्रानाश कोणते आजार नव्हते मला अजून साठी गाठली नव्हती तरी सत्तरीचा म्हातारा दिसत होतो थकव्यामुळे मी बँकॉकचं साईट सिईंगही एन्जॉय करू शकलो नव्हतो बँकॉकहून परतल्यावर काही दिवसांनी मला पाठकची आठवण झाली मी त्याला फोन करून रविवारी येत असल्याचं सांगितलं त्यानं त्याचा पत्ता दिला फोनवर तरी त्याला आनंद झाल्याचं जाणवलं पाठकला इम्प्रेस करण्यासाठी मी मुद्दामच माझी आलिशान कार घेऊन गेलो रस्त्यावर पाठक आमची वाटच पाहत होते मी त्याच्या घरावर नजर टाकली एक छोटसं एकमजली घर होतं माझा बंगला त्याच्या तिप्पट मोठा होता या साहेब या मॅडम पाठकनं आमचं स्वागत करत गेट उघडलं आत पाऊल टाकताच आतली छोटीशी बाग नजरेस पडली फुलं झाडांनी गच्च भरलेली मुख्य दरवाजासमोर सुंदरशी रांगोळी काढली होती आम्ही आत प्रवेश केला पाठकच्या बायकोनं समोर येऊन आमचं हसून स्वागत केलं आत शिरताच जाणवलं ते स्वच्छ आणि प्रसन्न वातावरण हॉलमध्ये थोडंसंच पण सुबक फर्निचर होतं भिंतीवर दोनच पण सुरेख पेंटिंग्ज होती टिपॉयवर आणि एका भिंतीच्या कोपऱ्यात ताज्या फुलांचे फ्लॉवर पॉट्स होते शोकेस ट्रॉफीजन्न भरलेलं होतं बापरे इतक्या ट्रॉफीज कुणाच्या आहेत ह्या माझ्या तोंडातून नकळ शब्द निघाले सगळ्यांच्याच मुलीच्या गायन स्पर्धेच्या मुलाच्या वक्तृत्व आणि नाट्य स्पर्धेच्या सौच्या रेसिपीच्या स्पर्धेच्या आणि माझ्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पाठक म्हणाला वा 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 छान मी चांगलाच इम्प्रेस झालो या साहेब तुम्हाला घर दाखवतो अर्थात तुमच्या बंगल्याच्या तुलनेत झोपडीच म्हणायला हवी मी सहमत असल्याचं स्मित केलं पण माझी अशी जसजशी एक एक रूम पाहायला लागलो तसतसा माझा गर्व नाहीसा होत गेला एकूण एक रूम पाठक कुटुंबांच्या स्वच्छ चारित्र्याची कल्पकतेची रसिकतेची कलात्मकतेची आनंदी वृत्तीची एकमेकांवरील प्रेमाची प्रतिबिंब होती छोटंसं असूनही ते घर अप्रतिम होतं बैठकीत परत येऊन मी माझ्या घराचं चित्र डोळ्यासमोर उभं केलं आणि निराशेचं मळब माझ्या मनावर दाटून आलं एवढा मोठा बंगला महागड्या आधुनिक पण अभिरुचिहीन वस्तूंनी सजला होता त्यात प्रेम संस्कार संस्कृतीचा पूर्णपणे अभाव होता मला जाणवलं पैसा नसूनही पाठक माझ्यापेक्षा विचारानं चारित्र्यानं कर्तृत्वानं नक्की श्रीमंत होता ह्या साहेब पाठकच्या बायकोनं माझ्यासमोर शिरा पोह्याची डिश ठेवली त्यांच्या वासानंच माझी भूक खवळली मी चमच्यानं त्याचा घास घेतला आणि एका अप्रतिम चवीची नोंद माझ्या मनानं घेतली वाह अप्रतिम मी पाठकाकडे पाहत म्हणालो साहेब तुम्ही जेवणाचं नाही म्हणालात नाही तर आम्ही एक वेगळाच मेनू ठरवला होता अशी सुरेख चव असेल तर जेवायला यावंच लागेल मी पहिल्यांदाच कुणाची इतकी स्तुती करत होतो आमचा चहा झाल्यावर पाठकचा मुलगा आला ओळख करून दिल्यावर तो माझ्या आणि सौच्या पाया पडला तुझ्या हॉस्पिटलचं काम कुठपर्यंत आलं आहे तुझे वडील मदत करणार असतील ना तुला पाठकला हिणवण्यासाठी मी मुद्दामच तिरकस प्रश्न विचारला बाबांची मदत घ्यायची कशाला काका अहो आमच्यासाठी त्यांनी काय नाही केलं आम्हाला एवढं शिकवलं मोठं केलं त्यांनी आणि आईनी आपल्या कष्टातून शून्यातून उभं केलेलं आहे हे, हे विश्व आम्ही लहानपणापासून पाहतो ते अजून किती उपेक्षा करायची आम्ही त्यांच्याकडनं आणि ओढू द्या ना आमच्या पंखांनी आम्हाला त्यांची मदत घेतली तर आम्हाला कायमची रुखरूख लागेल की त्यांच्या मदतीमुळेच आम्ही मोठे झालो स्वकर्तृत्वावर केलेली कोणतीही गोष्ट समाधान देऊन जाते नाही का काका त्याच्या सडतोड उत्तरानं मी गार पडलो त्या उत्तरात आई वडिलांविषयी आदर होता त्यांनी केलेल्या कष्टांची जाणीव होती हे असे संस्कार मी मुलांना का नाही देऊ शकलो याचं मला दुःख झालं दोन पिढ्या बसून खातील एवढी माया मी जमवली होती ती काय मुलांना निष्क्रिय ऐतखाऊ बनवण्यासाठी मला स्वतःचीच घृणा वाटू लागली माझ्या मुलांच्या बेजबाबदार कर्तव्यशून्य वर्तनाला हो मीच जबाबदार होतो याची मला जाणीव झाली पाठक कुटुंबांचा निरोप घेऊन आम्ही निघालो पण मी दुःखानं जळत होतो ज्याला आम्ही माझं कर्तृत्व समजत होतो ते पाठक कुटुंबानं मातीमोल केलं होतं मला माझ्या कुटुंबाची संपत्तीची लाज वाटू लागली होती दिवस बदलत गेले निवडणूक काय झाल्या माझ्या ओळखीचे आमदार खासदार पराभूत झाले सरकार बदललं पण मला काळजी नव्हती कारण मी आता नोकरीत नव्हतो एक दिवस सकाळीच दाराची बेल वाजली मी दार उघडलं बाहेर चार पाच सुटाबुटातील माणसं उभी होती आम्ही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून आलोय त्यातल्या एकानं कार्ड माझ्या हातात दिलं मी गारटलो माझे हातपाय थरथर कापू लागले मी माझ्या वकिलांशी बोलतो मी कापऱ्या आवाजात विचारलं जरूर बोला त्यांना दाखवण्यासाठी सगळी कागदपत्रं आहेत आमच्याकडे अहो पण साहेब मी आता रिटायर्ड झालं आहे साहेब जरुरीपेक्षा जास्त संपत्ती जमवली की आपोआपच हितशत्रू तयार होतात विरोधी पक्षाकडे तर तुमची कुंडलीच तयार असेल तो स्मित करत म्हणाला हे काय झालं कसं झालं याचा मला सगळा अंदाज आला ते ऐकून मी सुन्न झालं पण आता मी काहीच करू शकत नव्हतो दुपारी तीन वाजेपर्यंत बंगल्याची झडती सुरू होती मुलगा आणि बायको निर्विकार नजरेने त्याकडे बघत होते सुनेने चेहऱ्यावर कपटी हसू येत होतं आता भोगा आपल्या पापाची फळं अशाच त्यांच्या नजरा आम्हाला सांगत होत्या चला साहेब झडझडीत सापडलेले बेहिशोबी पंचवीस लाख आणि दोन किलो सोन्याच्या चिप्स दाखवत एक अधिकारी म्हणाला कुठे चौकशीसाठी आम्ही तुम्हाला ताब्यात घेत आहोत मी मुकटाने गाडीत बसलो मला अचानक पाठकची आठवण आली साहेब एक फोन लावू मी विचारलो नो पॉलिटिकल इन्फ्लुएन्स त्याचा काही उपयोग होणार नाही साहेब हा माणूस साधा कारकून आहे हो ठीक आहे स्पीकर ऑन करा मी पाठकला फोन लावला हॅलो पाठक मी महाजन बोलतो आहे पाठक तुम्ही जिंकलात हो आणि मी हरलो काय काय झालं साहेब असं का बोलतं आहे पाठक इन्कम टॅक्सची धाड पडली आज बंगल्यावर मी पकडला गेलो यातून मी सुट सुटू शकेन असं मला वाटत नाही क्षणभर शांतता पसरली पण पाठकचा आवाज आला साहेब तुम्हाला सोडवण्याइतका मी मोठा माणूस नक्कीच नाही पण मी तुमच्या सुटकेसाठी जरूर प्रार्थना करेन जे गैरमार्गाचं धन होतं ते गेलं तर जाऊ द्या तुम्हाला पेन्शन भरपूर असेल साहेब तुमच्या एका महिन्याच्या पेन्शनमध्ये भारतातील अनेक कुटुंब सहा सहा महिने संसार करतात सुटून आल्यावर साधं आयुष्य जगा गोरगरिबांना मदत करा घेण्यापेक्षा देण्यात खूप आनंद असतो साहेब काळजी करू नका सगळं काही व्यवस्थित होईल का, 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 का कुणास ठाऊक पाठकशी बोलल्यानंतर मला हलकं वाटू लागलं येईल त्या प्रसंगाला तोंड देण्याची हिंमत मला आली सगळी संपत्ती जप्त झाली तरी चालेल नाहीतरी ज्यांच्यासाठी ती कमावली त्यांना कोणती माझी किंमत होती पकड़ला गेल्यावर साधी सहानुभूतीसुद्धा त्यांनी मला दाखवली नव्हती पाठकाच्या रूपात एक खरा हितचिंतक मला भेटला होता पण तो अगोदर का भेटला नाही याची मला खंत वाटून गेली श्रोते हो दीपक तांबोळी लिखित ही लघुकथा तुम्हाला नक्कीच आवडली असणार तुम्हाला जर अशाच छान छान कथा ऐकायच्या असतील तर आपल्या मनीषा स्टॉक चॅनलला तुमच्या सर्व मित्रपरिवारांसोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद